बीडचा अजित पवार यांचा दौरा हा नेमकं सकाळपासून सुरू झालेला आहे आणि यामधली DPDCची जी बैठक आहे ही वादळी ठरणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात होतं आणि तसंच या ठिकाणी घडल्याचं पाहायला मिळतंय. सूत्रांच्या माहितीनुसार मध्ये धनंजय मुंडे ज्यावेळेस बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळेस अनेक घोटाळे या ठिकाणी करण्यात आल्याचा आरोप सुरेश धसांनी केला होता. मात्र यावर उत्तर देताना अजित पवार यांनी डायरेक्टली यावर भाष्य केलं आणि यात जर पुरावे जर मिळाले असतील तर त्या पुराव्यानुसार आम्ही कारवाई करू अशी या ठिकाणी म्हटलं देखील होतं. मात्र आज DPDCच्या बैठकीमध्ये सुरेश धस देखील दाखल झालेले आहेत आणि सुरेश धसांनी एक पेनड्राईव्ह या घोटाळ्याचा अजित पवारांना सुपूर्द केला आहे. यामुळं काही क्षणासाठी या बैठकीमध्ये शांतता निर्माण झालेली होती आणि यामध्येच आता जर पाहायला गेलं तर ही शांतता मोडून काढण्यासाठी पुन्हा एकदा अजित पवारांनी पुन्हा बैठक मोठ्या आवाजाने सुरुवात केली. मात्र आता यानंतर हे पुरावे जर खरे निघाले, या पुरावे तथ्य जर निघलं तर धनंजय मुंडेंवर अजित पवार कारवाई करणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सूत्रांकडून सध्या ह्या DPDCची जी बैठक चालू आहे अशी माहिती सध्या पुढे येताना पाहायला मिळते. अजूनही DPDCची बैठक ही संपत येत असल्याचं पाहायला मिळते आणि पुढील दौरा अजित पवार हे करणार असल्याचं पाहायला मिळते. नेमकं आज दिवसभरात अजून काय घडामोडी पाहायला मिळतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.